मला वाटतं जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम महेश अण्णांनी या ठिकाणी केलंय. त्यामुळं सर्वांच्या मनामध्ये महेश अण्णा आज जरी या जगात नसले तरी सर्वांच्या मनामध्ये ते अजून सुद्धा जिवंत आहेत. निश्चितच महेश अण्णांच्या कामावरती विश्वास ठेवून मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही आमच्या चारी पॅनलला त्यावेळेस निवडून दिलात आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की पिट्टानगरमधील जे काही अडचणी होत्या ते बऱ्यापैकी सोडवण्याचं काम आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. मग त्यात पाण्याचा प्रश्न असू द्या, आता जिथपर्यंत रस्ता झालाय त्या रस्त्याचा असू द्या, लाईटीचा प्रश्न असू द्या, ड्रेनेजचा प्रश्न असू द्या, हे सगळं प्रश्न सोडवण्याचं काम महेश अण्णांच्या माध्यमातून झालेलं आहे. निश्चितच येणाऱ्या काळात आपल्या भागातील जे काही अंतर्गत पिण्याच्या पाईपलाईनचे जे कामं शिल्लक आहेत, अंतर्गत रस्त्यांची कामं जे शिल्लक आहेत, ती कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी घेतो. आणि येणाऱ्या काळात आपल्याला निश्चितच एवढं सांगतो की आजच या भागाचं व्हिडिओ शूटिंग तुम्ही निश्चितपणाने करून ठेवावं आणि येणाऱ्या काही दिवसातच हे चित्र बदलल्याशिवाय मी थांबणार नाही एवढं आवर्जून सांगतो. आपल्याला वरून पाईपलाईन आणण्याला सुद्धा किती त्रास झाला आणि त्या पाईपलाईनमुळं अनेकांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम आपण या ठिकाणी केलंय. निश्चितच हे मला वाटतं या भागातील सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळं कामात कितीही अडचणी येऊ द्या, त्या अडचणींवरती मात करून निश्चित योग्य तो मार्ग त्या कामात अडथळ्यांवरती काढून काम पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही निश्चितपणाने घेतो. खरं तर सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शन गेल्या